युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पन्नासावी जयंती आज साजरी झाली. त्यामुळं Kolhapur शहर शिवमय झालं. नव्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य निर्मितीचा प्रेरणादायी इतिहास माहीत व्हावा यासाठी शुक्रवार पेठ संयुक्त शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीनं शिवकालीन शस्त्रांची अभ्यासपूर्ण माहिती देणारे फलक लावले. हे फलक लक्षवेधी ठरले.
युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमी इतिहासाच्या गाथा नव्या पिढीपर्यंत जाव्यात यासाठी शुक्रवार पेठ संयुक्त शिवजयंती उत्सव समितीनं यंदा एक वेगळा उपक्रम राबवलाय. या उत्सव समितीच्या वतीनं शुक्रवार पेठेतील बेचाळीस मंडळं एकत्रित येत दरवर्षी पारंपरिक शिवजयंती साजरी करतात. समितीमध्ये कार्यरत असणारे शिवप्रतिष्ठानचे सदस्य साताप्पा कडव यांनी शिवकालीन शस्त्रांची माहिती देणारे फलक शस्त्रांच्या छायाचित्रासह लावले आहेत. शुक्रवार गेट पोलीस चौकी ते पंचगंगा तालीम या रस्त्यावर लावलेल्या सोळा फलकांवर ऐतिहासिक शस्त्रांची सखोल माहिती लिहिली आहे. एकूण बावीस शस्त्रांच्या माहितीतून शिवकालीन इतिहास डोळ्यासमोर येतोय. नव्या पिढीला छत्रपती शिवरायांचा इतिहास माहीत होण्यासाठी हा उपक्रम राबवला असल्याचं कडव यांनी सांगितलं. बिचवा, जांभिया, कुकरी, कट्यार, वीट, वाघनख, गुर्ज, ढाल, तोफ, भाला यासह तलवारीचे प्रकार, तलवारीच्या मुठी, कुऱ्हाड यांचाही या छायाचित्रात समावेश आहे. जयसिंगपूरमधील शिवकालीन शस्त्रांचे अभ्यासक गिरीश जाधव यांच्याकडून प्रेरणा घेतल्याचं साताप्पा कडव यांनी सांगितलं. दरम्यान जाधव यांनी त्यांच्याकडील शिवकालीन शस्त्रसाठा राज्य शासनाकडे सुपूर्द केला असून लवकरच मुंबईतील बी के सी मैदानावर उभारण्यात येणाऱ्या वस्तुसंग्रहालयात शिवकालीन शस्त्रांसाठी वेगळं दालन असेल अशी माहितीही साताप्पा कडव यांनी दिली. गेल्या वर्षीच्या पारंपरिक शिवजयंती दिनी कडव यांनी फारशा उजेडात न आलेल्या शिवकालीन गडकोट किल्ल्यांची माहिती फलकावर लावली होती, तर यंदा शिवकालीन शस्त्रांची माहिती दिली आहे.